नमस्कार, मी रंजना बिडकर. कृषीप्रधान बातमीपत्रामध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक स्वागत. सर्वप्रथम एक नजर टाकूया आजच्या बाजारभावावर. सोयाबीन दोन हजार सातशे पन्नास ते दोन हजार नऊशे अकरा रुपये प्रति क्विंटल, तूर दोन हजार सहाशे ते सहा हजार एकशे चाळीस रुपये प्रति बॅग, चना पाच हजार तीनशे ते सात हजार रुपये प्रति पाच बॅग, मूग चार हजार दोनशे ते चार हजार चारशे प्रति पाच बॅग, उडीद चार हजार चारशे ते पाच हजार सातशे प्रति बॅग. हा होता आजचा बाजारभाव. एक नजर टाकूया आजच्या ठळक घडामोडींवर. आदरणीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या स्मृतीस टीम कृषी प्रधानकडून विनम्र अभिवादन.
नमन माझं शिवसेना प्रमुखांना, नमन माझं महाराष्ट्र धर्म रक्षकाला, नमन माझं हिंदू धर्म रक्षकाला, नमन माझं हिंदू हृदय सम्राटांना, नमन माझं मातोश्रीच्या विठ्ठलाला. माननीय शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या तिसऱ्या स्मृतिदिनानिमित्त त्यांना विनम्र श्रद्धांजली.
विदर्भाची पंढरी व माता रुक्मिणीचे माहेरघर असलेल्या कौंडण्यपूर येथे कार्तिकी एकादशीनिमित्त शेकडो पालख्या येथे येत असतात. अशाच एका पालखीचा आढावा घेतला आहे आमच्या प्रतिनिधींनी.
मोझरी येथे हरिभक्त परायण श्री अण्णा महाराज उंदरे गेल्या अनेक वर्षापासून संत सत्यदेव बाबा यांची पालखी पंढरपूरला नेत असतात. परंतु पंढरपूरला ही पालखी नेत असताना रुक्मिणीच्या माहेरघरातही आपल्या बाबांची पालखी जावी व ज्या लोकांना कौंडण्यपूरला जाणे शक्य नाही अशा लोकांना आपण दर्शन घडवून आणावे या उद्देशाने आज अण्णा महाराज यांची पालखी टाळ मृदुंग पताका दिंडी व शेकडो वारकरी यांच्यासह कौंडण्यपूर येथे रवाना झाली. आज सर्वात आधी सकाळी अण्णा महाराज यांच्या शेतातील सत्यदेव बाबा यांच्या मंदिरातील बाबांच्या मूर्तीला स्नान घालून नवे वस्त्र परिधान करून व आरती करून ही पालखी वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीकडे रवाना करण्यात आली. वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या समाधीवरील अभंगानंतर पालखी मोझरी येथील राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांच्या पुतळ्यावर पोहोचली. त्यानंतर पालखी कौंडण्यपूरच्या दिशेने रवाना झाली.
पहा, परमहंस सत्यदेव बाबाच्या कृपेनं मी अण्णा महाराजच्या दिंडीचं आज मुहूर्त करत आहे आणि कौंडण्यपूर हे रुक्मिणीचं माहेर या ठिकाणी अण्णा महाराज दिंड मोजरीकर यांची दिंडी परमहंस सत्यदेव बाबांच्या पालखी सोहळा या ठिकाणी आम्ही सुरू केला आहे आणि तो यावर्षी आम्ही पहिल्या वर्षीपासून सुरू केला आहे. वंदनीय राष्ट्रसंताच्या समाधीचं दर्शन घेऊन आम्ही आता इथून कौंडण्यपूरकडे प्रस्थान करणार आहे.
Swapnil Umap, bureau report, Krushi Pradhan T V, Mozari.
पाचशे व हजार रुपयाच्या नोटा चलनातून बाद करण्यात आल्यामुळे देशावर थोड्याफार प्रमाणात बिकट परिस्थिती आली असली तरी कृषी उत्पन्न बाजार समित्यांमध्ये सर्व व्यवहार सुरळीत चालू आहेत.
कृषीप्रधान टीव्हीच्या प्रतिनिधींनी लोणार येथील कृषी उत्पन्न बाजार समितीचा आढावा घेतला असता शेतमाल खरेदी व विक्री व्यवहार चलन टंचाईमुळे चेक व डी डी तसेच इंटरनेट बँकिंगद्वारे करण्यात येत असल्याचे आढळून आले. शेतकरी व सामान्य जनता यांचे नुकसान होणार नाही याची पूर्णपणे दक्षता लोणार कृषी उत्पन्न बाजार समितीकडून घेण्यात येत आहे, असेही यावेळी सांगण्यात आले.
आज शेतकऱ्याच्या सुविधाकरता आम्ही चेकद्वारे पेमेंट करण्याच्या आडत्याला स्वीकारले आहे.
कृषी उत्पन्न बाजार समिती शेतकऱ्यांच्या भवितव्याच्या दृष्टिकोनातून आज मार्केट कमिटी सुरू केलेली आहे असून आजच्या दृष्टिकोनातून त्यांचं जे पेमेंट आहे ते आडत्या आणि खरेदीदारांच्या माध्यमातून चेकद्वारे त्यांना आता त्यांच्या खात्यावर जमा केलं जाईल आणि आजचे बाजारभाव सत्तावीसशे पन्नास ते एकोणतीसशे तीस पर्यंत सोयाबीनचे झालेले आहेत.
उत्पन्न बाजार समितीमध्ये शेतकऱ्यांचा माल घेण्यासाठी सुरुवात केलेली आहे. आज शेतकऱ्यांच्या मालाचा भाव सत्तावीसशे पन्नास ते एकोणतीसशे अकरा पर्यंत झालेला आहे आणि पेमेंटची व्यवस्था डी डी चेकद्वारे लोणार कृषी उत्पन्न बाजार समितीने केलेली आहे.
Devanand Sanap, bureau report, Krushipradhan T V, Lonar.
शेतकऱ्यांच्या शेतमालाला भाव मिळावा यासह अन्य मागण्यांसाठी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीकडून चिखली येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले.
चिखली ते जालना रोडवरील मेरा चौकी येथे रस्ता रोको आंदोलन करण्यात आले. सत्तेवर आल्यावर भाव वाढवून देण्याचे दिलेले आश्वासन हे पोकळच राहिले असून गरीब शेतकऱ्याला नेहमीप्रमाणे हवालदिलच व्हावे लागत आहे, असे मत यावेळी आंदोलनकर्त्यांनी व्यक्त केले.
मागील तीन वर्षापासून राज्यामध्ये तीव्र असा दुष्काळ आहे आणि त्या दुष्काळाची तीव्रता विदर्भामध्ये सर्वात जास्त आहे. त्यामुळं विदर्भामधील शेतकऱ्यांच्या आत्महत्यांचं प्रमाणही त्या तुलनेत जास्त आहे आणि यावर्षी निसर्गाने थोड्या प्रमाणात साथ दिल्यामुळं सोयाबीनचं पीक काही प्रमाणात हाताशी आलं होतं आणि विदर्भातील शेतकऱ्याचं पीक मुख्य पीक सोयाबीनचं असल्यामुळं सोयाबीनच्या पिकावर विदर्भाच्या शेतकऱ्याचं पूर्ण वर्षाचं नियोजन असते आणि नेमकं सोयाबीनच्या पिकाचे भाव या शासनानं अत्यंत पाडून टाकले. पंचवीसशे ते सत्तावीसशे रुपये सोयाबीनला भाव हे शासन देत आहे आणि शेतकऱ्याच्या उत्पादन खर्चाचा जर आपण हिशोब काढला तर एकरी खर्च पंधरा ते वीस हजार रुपये शेतकऱ्याला उत्पादन खर्च आहे आणि सोयाबीनचं पीक त्या तुलनेत उत्पादन खर्चाच्या पेक्षाही कमी उत्पन्न या भावाने जर सोयाबीन विकलं गेलं तर शेतकऱ्यांना मिळतं. आणि विदर्भाच्या शेतकऱ्याला तसेच महाराष्ट्राच्या शेतकऱ्याला सोयाबीनला भाव देऊन न्याय द्यावा. जर त्यांनी सोयाबीनला भाव दिले नाही तर हा शेतकरी आणखी मोठ्या प्रमाणात रस्त्यावर उतरेल आणि या शासनाला धडा शिकवल्याशिवाय राहणार नाही. आम्ही सुद्धा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने समर्थपणे शेतकऱ्याच्या पाठीशी उभे राहू आणि या शासनाला धडा शिकवल्याशिवाय मा थांबणार नाही अशी या ठिकाणी मी ग्वाही देतो.
तसेच सोयाबीनला पाच हजार रुपये तर कपाशीला दहा हजार रुपये हमीभाव मिळावा या मागण्यांसाठी हे आंदोलन करण्यात आले. Gajanan Kaluse, bureau report, Krushipradhan T V, Buldhana.
निवडणुकांचे वेध सगळीकडेच लागले असून मोठ्या प्रमाणात काळा पैसा इकडचा तिकडे हलवला जात आहे, तरी या सर्व बाबींकडे पोलिसांचे चोख लक्ष लागून आहे.
भंडारा गोंदिया विधान परिषद निवडणूक लक्षात घेताच विविध मार्गांवर वाहन तपासणीकरिता पथके नेमण्यात आली आहे. मंगळवारी सोळा तारखेला सायंकाळच्या सुमारास नागपूर येथून देवरीला जाणारी फॉर्च्युनर गाडी देवरी पोलिसांनी राष्ट्रीय महामार्ग क्रमांक सहावर अडवली असता यामध्ये मोठी रक्कम आढळून आली. वाहन चालक ताजेंद्र सिंह संतोष सिंग सिंधू यांना पोलिसांनी अटक केली आहे. तसेच पुढील प्रकरणाचा तपास देवरी पोलीस करीत आहेत अशी माहितीही यावेळी देण्यात आली. Ajay Meshram, bureau report, Krushipradhan T V, Bhandara.
आता आपण पाहू शकता आपल्या शेतकऱ्यांचं हक्काचं चॅनल आपल्या मोबाईलवर. त्यासाठी लॉग इन करा W W W dot Krushipradhan dot T V. आपलं चॅनल आपल्या मोबाईलवर. पुन्हा भेटूया नवीन घडामोडीसह, तोपर्यंत नमस्कार.